आणि आता तुम्ही जे ह्याच बद्दल का गव्हर्नर हाऊसच्या बद्दल प्रश्न विचारला अठ्ठेचाळीस एकर म्हणजे झालं काय मला सांगायला अगदी गव्हर्नर म्हणजे अगदी मी म्हणतो ते हे आस म्हणजे आठ एकर पण खूप झाली ना आणि जर समजा ज्या वेळेस तिथं राष्ट्रपती जेव्हा येतात कुठल्याही राज्यामध्ये ते जातात त्यावेळेस त्यांचे गव्हर्नर हाऊसलाच उतरतात मग अशा वेळेस तुम्ही तेवढ्या काळाला राष्ट्रवादी काय महिने महिने थोडी थांबतात जे काय त्यांचा दौरा असेल किती मग दिवसाचा असेल तेवढा दिवस तुम्ही सिक्युरिटी पर्पजसाठी तुम्ही ते संग्रहालय बंद ठेवा ना आज किती जरी तुम्ही विचार केला आयडिया चांगली संकल्पना चांगली फॅन्टॅस्टिक आहे कुठली अरबी समुद्राच्या मधी आज मला सांगा तिथं उद्या एन्व्हायरमेंट हे ते निसर्गाच्या समोर तर आपण काहीच नाही आणि मग जरी हे केलं तर लिमिटेशन येतात ना तुम्ही तुम्ही तिथं म्हणजे पायल फाउंडेशन किंवा जे आता ब्रिजेस बांधतो तसं करून किती मोठं प्लॅटफॉर्म तयार इथं अख्खी चाळीस एकर आहे नाकच आहे मग कोण म्हणाल की ते गव्हर्नर तिथं पहिलं काय गव्हर्नर आहेच ते असच नाही नंतर हे ब्रिटिश आले मग त्यांनी तिथं आणलं गव्हर्नर गव्हर्नर झाला राज्यपाल झालं की मग आता महापौरचा बंगला जो आहे त्याचं स्मारक झालंच ना शिवाजी महाराजांच काय त्यांच्या समोर काय गव्हर्नर काय गव्हर्नर दुसरीकडे बांधून द्या ना आठ एकर त्याच्यासारखा स्पॉट नाही आणि तोच आयडियल स्पॉट कुठं आणणार मला सांगा चाळीस एकर तुम्हाला मुंबईत कुठं मिळणार चाळीस एकर काय करू शकणार नाही तुम्हाला

त्याच्यात सांगतो ना तर माझं जे कल्चरल डिपार्टमेंट आहे गजेंद्र सिंगजी शेखावत यांच्याशी पण आपण बोललो आहे आणि एन्व्हायरमेंटचे जे आहेत भूपेंद्र यादव त्यांची आपण मीटिंग लावणार आहोत हे सगळे जेवढे विषय आहेत ना आर्किलॉजिकली ते सगळं या सगळ्यांचं हे करून करणं गरजेचं आहे